रानडुकराची बेकायदेशीर शिकार करणाऱ्या तिघांवर शाहुवाडी वनविभागाची कारवाई. शाहुवाडी तालुक्यातील चरणगावच्या हद्दीत रानडुकराची बेकायदेशीर शिकार करणाऱ्या तिघांवर शाहुवाडी वनविभागानं कारवाई करत अटक केली आहे. या तिघांनी किरण स्फोटकाच्या साहाय्यानं रानडुकराची शिकार केली होती, अशी माहिती वनविभागाला गोपनीय सूत्रांद्वारे मिळाली होती. या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावं याप्रमाणे: कार्तिक अशोक लाड, वय 23, राहणार चरण, तालुका शाहुवाडी; ज्योतिराम विठ्ठल पाटील, वय 46, राहणार सावर्डे तर्फे सावळे, तालुका पन्हाळा; राजू भगवान नायकवडे, वय 47, राहणार सातवे सावर्डे, तालुका पन्हाळा. मिळालेल्या माहितीनुसार शाहुवाडी वन विभागाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असता रानडुकराची शिकार झाल्याचं उघड झालं. त्यानुसार उपवनसंरक्षक धैर्यशील पाटील व सहाय्यक वनरक्षक कमलेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करून तात्काळ कारवाई करण्यात आली आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियमांतर्गत ही कारवाई करण्यात आली असून संशयितांकडून बेकायदेशीर शिकार करणारे साहित्य जप्त करण्यात आलंय. या कारवाईमुळे परिसरात संतापजनक वातावरण असून वन्यजीवांच्या सुरक्षेसाठी वनविभाग सातत्यानं कठोर पावले उचलत असल्याचं स्पष्ट झालंय. वन विभागानं सर्व नागरिकांना आवाहन केलंय की अशा प्रकारच्या बेकायदेशीर शिकारीची माहिती मिळताच तत्काळ कळवावी, जेणेकरून वन्यजीवांचं रक्षण होईल. विशाल क्रांती न्यूज प्रतिनिधी राहुल पाटील.